हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. मी Dipali, Dipali's creative vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून आणि हृदयपूर्वक स्वागत आहे. तुम्ही सगळे कसे आहात? I hope मस्त मजेत असाल. तर चला आता सकाळी सकाळी मस्त अशी ही साडी घातलेली आहे. तर साडी तर तशी फार वर्षापूर्वीची जुनी आहे बरं का. तर मी काही नवीन वगैरे घेत नसते संक्रांतीला वगैरे. माझं ठरलेलं असतं, जे पण घेत असते साडी तर ती दिवाळीलाच घेत असते. आधीमध्ये एखादी काय असेल कार्यक्रम वगैरे, लग्न बिग्न असं काय खास म्हणजे घरातलं वगैरे, तर तेव्हाच घेत असते. पण आता ही साडी जी घातलेली आहे ना, मी नेसलेली आहे. मला मागं एकदा कमेंट आली होती की घातली नको म्हणत जाऊ, नेसलेली म्हणत जा किंवा नेसली असं म्हणत जा, असं आलं होतं. तर लक्षात आलं मला, तर ठीक आहे मी घातली नाही म्हणते, नेसते म्हटले. आता ही साडी मी नेसली आहे 13 वर्षापूर्वीचे, 13 वर्ष झाले, कमीत कमी 12 तर वर्ष झाले असेल, आता 13वा रनिंग असेल. तर आता सगळ्यात आधी सांगते की मी तुम्हाला ही साडी ना, जेव्हा देवयानी सिरियल माहिती आहे, आता बऱ्याच मैत्रिणींना माहिती आहे बरं का, देवयानी सिरियल जेव्हा चालू होती ना, तर तेव्हा ही साडी अशा पॅटर्नमधली साडी ना भरपूर अशी, म्हणजे तेव्हा त्या साडीचा खूपच ट्रेंड होता. जी देवयानी म्हणून त्याच्यामध्ये मेन ॲक्टर काम करत होती, तर तिची ही साडी होती. तर त्या काळामध्ये मी ही साडी घेतलेली होती. म्हटली चला आपण ही घेऊया. तर फक्त तेव्हा ही 1150 रुपयाला घेतली होती. तर मस्त अजून तशीच जपून ठेवली होती. आणि हो, तर कशासाठी घेतली होती, तर ही साडी माझ्या आईने घेतलेली होती, मी नव्हती घेतली. तर आईने घेतली होती की आधी तिच्या जावळ काढायचं होतं, म्हणजे आधी तिच्या जावळच्या वेळेस घेतलेले होते ते लोकांनीच, आहेर म्हणून असतं ना माहेरचं, तर तेव्हा. बरं असो, आता साडीबद्दलचं सगळं काही माहिती वगैरे पूर्ण तुम्हाला मी डिटेल्समध्ये सांगून टाकले. बरं आता किचनमध्ये आली आहे सकाळी सकाळीच, इथे सगळं काही स्वयंपाक चालू आहे माझा. डबा बनवून दिला होता आदिती अनुश्रीला. आणि आता इथे म्हटली संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये बनवणार होती मी, पण म्हटली नको आता रात्रीच्या जेवणामध्ये, परत रात्री संध्याकाळी मला भरपूर कामं होती, म्हणून मग तो अंदाज घेऊनच मी आता सकाळीच बनवायचं ठरवलं ही भोगी, जी तीळ वगैरे टाकून कांदा आणि अद्रक लसूण असं याचं मी वाटण करून घेतली. पहिलं भाजून घेतली कांदा आणि खोबरं, थोडंसं हलकं, लगेच तीळ वगैरे करपते ना, तर म्हणून पटकन थोडंसं गरम तव्यावरतीच थोडं परतून घेतली फिरवून, आणि ते वाटण करून ना याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे टाकून ही अशी मिक्स भाजी मी बनवून घेतली होती. त्यानंतरनं भाकरी वगैरे लगेचच बनवून घेतली. आता रोजच आम्ही म्हणजे हिवाळा चालू झाल्यापासून बाजरीच्या वगैरे भाकरी बनवतोय, तर त्यामुळे आता खाणं चालू केलं हिवाळ्यामध्ये. पण त्यामुळे म्हटले आता जाऊ दे, आता भाकरी वगैरे काय दाखवायचं, आणि खूप लाँग होतो, मोठा होतो व्हिडिओ, त्याच्यामुळे मी काय तो स्किप केला. आणि आता डायरेक्ट संध्याकाळी भरपूर असे भांडे होते माझे, तर सगळे काही भांडी वगैरे आवरून घेतले आणि व्हिडिओ वगैरे एडिट करायचे होते दुपारच्या वेळेस, मग मी ते काम करत असते. त्याला तास दीड तास त्यातच गेला. आणि त्यानंतरनं सगळं काही इथं संध्याकाळची सगळे दोन्ही किचन ओटे पसार वगैरे पडत असतो. मी जर इकडं एक 2-3 तास फिरकले नाही किचनमध्ये तर पाणी ग्लास सगळं येणं जाणं सगळं करून सगळं फुल दोन्ही ओटे भरून ठेवत असतात. तर असं काय सगळं कारनामे असतात त्यांच्या दिवसभर जर घरी राहिले तर. मग ते सगळं काय पसारा आवरून घेतली, आता दोन्ही किचन ओटे पुसून घेतली, भांडी वगैरे एक शेगडी सगळं काय काम केलं आणि स्वयंपाक वगैरे भरपूर होता माझा अजून. तर त्यामुळे मी आता हे काम केलं आहे की असं दुपारीच करायचं होतं मला, पण दुपारी दुपारी थोडं कंटाळा केला मी. म्हटले आता जाऊ दे, आता तर करूया, जर आज नाही केलं तर मग परत उद्या हे काम वाढेल आणि उद्याचं काम पेंडिंगमध्ये किंवा बंद होईल, म्हणजे स्किप होऊन जाईल ते, असं म्हणून मग आत्ताच करायला घेतली होती मी इथे. हे शेंगदाणे जे होते ना तर ते सगळे काही निवडून वगैरे ठेवले होते मी आताच भरून दुपारी. त्यानंतर आता घेतले मी हे भाजायला. तर हे सगळे असे भाजून घेते मी शेंगदाणे. तर आता एवढे सगळे शेंगदाणे म्हटल्यानंतर तुम्हाला लक्षात आलंच असेल की मी शेंगदाण्याच्या पोळ्या करत असते आणि आमच्याकडे ना शेंगदाण्याच्या पोळ्याच करत असतात ते ह्याच्यामध्ये संक्रांतीमध्ये ते भोगी दिवशी शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे आणि अशी मिक्स भाजी वगैरे बऱ्याच काही पद्धती आता गाव म्हणजे गाव बदललं आणि तिथले परंपरा पद्धती वगैरे सगळ्या बदलत असतात, भाषा ह्या सगळ्या गोष्टी बदलत असतात. तर अर्थातच सगळ्यांच्या म्हणजे गावी वगैरे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे काही पद्धत असेल बनवायची किंवा सगळ्या गोष्टी, पण जे आपण सणसूद असतं तर त्याच्या सगळ्या परंपरा सगळीकडे वेगवेगळ्या असणारच. आणि इथं आमच्याकडे ना तिळगुळाचे पण बनवतात एक, आणि आम्ही शेंगदाण्याचे बनवत असतो. आणि सणादिवशी संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक वगैरे असतो आणि कर म्हणजे तर माहितीच आहे. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी असतात. बरं असो, तर आता इथे सगळे शेंगदाणे वगैरे भाजून घेते मी. आणि खाली इथे ना हॅप्पी अभ्यास करत होता बसून, तर त्याला पण तिकडं बोलत होते मी, लक्ष देत होते थोडंफार. आणि त्याला तिथं दीदी वगैरे होते हॉलमध्ये, त्याचे पण त्याला काही तिकडं बसायचं नव्हतं, त्याला इथंच बसायचं होतं माझ्याजवळच. आता हे थोडे थोडे करून मी सगळे शेंगदाणे भाजून घेते. आणि आज दिवसभरामध्ये ना एक होताना एक, एक होताना एक असं सणसूद असलं ना तर थोडंफार पण स्वतःकडे वेळ द्यायचं वगैरे होत नाही आहे. तर म्हणून म्हटले आता स्पेशली संध्याकाळी वगैरे काय साडी घालून बसायचं आहे तास 2 तासासाठी, म्हणून मी तर दिवसभरच घालत असते. उलट संध्याकाळी झाली की 7-8 वाजले की मग काढून टाकत असते. तर असंच होतं. आता काम तर भरपूर असतात, तर काम कधी आपल्याला मग बायकांना सुटलेले आहेत का की कामं असतात भरपूर, जाऊ दे आता काम संपल्यानंतर घालूया किंवा सकाळचा स्वयंपाक झाल्यानंतर मग दुपारी घालूया, मग दुपारी पण नको वाटतं, मग दुपारी झाल्यानंतर संध्याकाळी घालूया, संध्याकाळी म्हटलं की संध्याकाळचा स्वयंपाक रात्रीचा स्वयंपाक वगैरे असतो, तर त्यासाठी हे असल्या गोष्टी सगळे असतात. त्यामुळे नकोच नको म्हणून मी सकाळीच घालत असते. ती साडी कशीही असू दे किंवा कसलीही असू दे, तर मला घालायचं असलं की आलं मनात तर मी घालतच असते. तर आता इथे दिवसभर घातलेली होती, सकाळी घातली होती ही साडी ना, तर थोडीफार टोचत होती म्हणून मला आता ही साडी काढायची होती. आणि तेवढ्यात हॅप्पी गरम गरम शेंगदाणे तोंडात टाकला होता, तर त्याला थोडंफार तोंड भाजलं होतं वाटतं, तर त्याला फुकून दिलं, मग तेव्हा शांत झाला तो कुठे. आता मी काढून घेते, थोडंसं वर घे ना.
ठीक आहे ना? मग आता साडी वगैरे काढते मी. साडी आता ह्या सगळ्या गोष्टी मला आता साडीमध्ये नाही जमत, कारण दिवसभर झाला साडीमध्ये सगळं काही कामं होतात ते. पण काम करायला काही नाहीये, पण एकदम असं सगळं टाईट आणि ही जरा थोडीफार टोचणारी साडी आहे. खालचं काही नाही आहे हा वाला भाग, पण ते एकदम सॉफ्ट आहे. पण हे खालचं जे वरचं जे नेट आहे ना, तर ते जरा टोचल्यासारखं होतं, त्याच्यामुळं आता बस झालं. आता दिवसभर ठेवली मी साडी, सगळं काही काम करून घेतली साडीमध्येच. आता काढते आणि मग थोडंफार आता संध्याकाळ रात्रीच्या जेवणाची तयारी, म्हणजे थोडक्यात सगळं स्वयंपाक आहे, फक्त वरण भात बनवायचं आहे मला. तर चला आता मी साडी काढते आणि ह्या गोष्टी सगळं म्हणजे हे वाटायचं वगैरे आहे, मिक्सरला वगैरे लावायचं, त्याला जरा चोळून जर थंड झालं ना मग चोळून वगैरे पाकडून काढते. मग चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. दिवसभर घातलेली साडी ना संध्याकाळी कधी एकदा काढून टाकू असं होत असतं. मग ती साडी कसली सॉफ्ट असो, टोचणारी असो, कसलीही असो. पण आता भरपूर अशी कामं केली होती सकाळचे, जेवढे पण दिवसभरातले कामं असतात ना ते साडी घालूनच केली होती मी. आता हे घालायची म्हटलं तर असंच घालावं लागेल, कारण नाहीतर हे काम झाल्यानंतर ते काम झाल्यानंतर म्हटल्यानंतर आपल्याला काही वेळच भेटणार नाही आणि घरातली कामं काही सुटणारच नाही आहेत. त्यामुळे असंच घालत असते मी. आता तर ठरवलं आहे कसली पण साडी असू दे ते सकाळीच घालायची सणा दिवशी. बरं असो, आता इथे हॅप्पीचं असं चालू होतं की तू ना मम्मी वरती हात लाव आणि म्हणजे टोपणाला घट्ट पकड आणि मी बटन चालू करतो. मी त्याला अजिबात जवळ येऊ देत नव्हते, कारण चुकून बटन बिटन फिरवला, माझं लक्ष नसेल, मी काही भरून वगैरे घेत असेल ना तर तो तसं करत असतो. त्यामुळे माझं लक्ष तिकडे प्रॉपर होतं. पण तो काय मला समजवत होता की अगं मम्मी तू असं कर, तू तसं कर, मी इथं पकडतो. तर मलाच शाण्याच्या गोष्टी सांगत होता. तर इथे सगळे आता आधी ती भरून वगैरे देत होते मी. थोडं थोडं गूळ टाकून घेत असते, म्हणजे दोन्ही एकत्रच घेते, ते चाळून वगैरे काही करत नाही आहे मी. डायरेक्ट असं गूळ टाकते आणि थोडं थोडं शेंगदाणे टाकून ना एकदम बारीक असं 2-3 राऊंडमध्ये फिरून घेतलं ना तर पूर्ण अशी एकसुद्धा असं शेंगदाण्याचं एकदम असं दाणा वगैरे राहत नाही आहे, पूर्ण छान एकसारखं बारीक होतं. गूळ सोबतच टाकायचं, शेंगदाण्यासोबतच टाकायचं आणि डायरेक्ट मिक्सरला लावायचं. कोण कोण काय करतं, एकदम असं शेंगदाणे असतात ना तर ते शेंगदाणे पूर्ण एकदम वाटून घेतात, असं आता आपण कूट वगैरे करतो तसं. त्यानंतर परत त्याच्यामध्ये गूळ बारीक करून वगैरे टाकायचं, तर ते डबल होतं. त्यामुळे मी असं सोबतच टाकत असते. थोडं एक 2-3 मुठी शेंगदाणे टाकले ना तर थोडंफार त्याच्या अकॉर्डिंग ते गूळ टाकत असते आणि ते एकदाच मिक्सरला एकदम बारीक असं राऊंडमध्ये फिरवलं की झालं. त्याला काही चाळून वगैरे घेत नसते मी, डायरेक्टली पोळ्या वगैरे बनवायला किंवा शेंगदाण्याचे लाडू जर बनवायचे असतील तर शेंगदाण्याचे लाडू किंवा बनवत असते. तर असं आता इथे मला दोन्ही पण बनवायचे होते, पण आता एवढा वेळ नव्हता की हे पोळ्या करू की शेंगदाण्याचे लाडू तिळगुळाचे असे करू, तर असं होत होतं. त्यामुळे आता आणि उद्या पण होणार नव्हतं मला, उद्या पण परत पूर्ण स्वयंपाक वगैरे स्वयंपाक असतो, तर त्यासाठी मग आता थोडंफार मी शेंगदाणे सगळेच भाजले होते, 1 किलो एवढे होते तर ते ठेवून टाकले होते. म्हटलं आता नंतर बघू, सण वगैरे झाल्यानंतर कधी एकदा खायचंच आहे म्हटलं, शेंगदाण्याचे लाडू आपण कधी पण एरवी बनवून खात असतो, म्हटले जाऊ दे आता शेंगदाण्याचे पोळ्या वर्षातून एकदाच होत असतात. किमान सणसुद्धा असं काही असलं ना तर त्यानिमित्ताने का होईना खायला भेटत असतं. पण शेंगदाणे लाडू चिक्की म्हणा आपण आधीमध्ये काही पण असं बनवून खात असतो. त्यामुळं म्हटलं मी ते आता स्किप केल्यानंतर बनवूया, आता हे पहिलं शेंगदाण्याचे पोळे बनवूया म्हणून एवढंच वाटण करून घेतलं. आता हे सगळं थोडं थोडं पाणी म्हणजे एकदम कोरडं होत होतं ना, तर त्यामुळं थोडं थोडं पाणी टाकून हे आता मला जसं जमेल तसं ह्याचं म्हणजे सारण मिश्रण हे असं छान करून ठेवते पातेल्यामध्ये आणि लगेचच मी कणिक वगैरे मळून घेतली. आता जेवणाचं टायमिंग वगैरे होणार होतं सगळ्यांचं, म्हणजे 8-8:30 वाजता, तर सगळ्यांना थोडंफार 1-2 तर गरम गरम पोळ्या खायला मिळाल्या तर बरं, म्हणून त्या हिशोबाने मी फास्ट करत होते, कारण स्वयंपाक पण बराच होता सकाळचा. पण फक्त मी आता वरण भाताला कुकर लावलेली होती आणि तसंच कुकर वगैरे झालेलं होतं. आता डाळीला फक्त फोडणी द्यायची होती. पहिलं मी म्हटले एवढे थोडेफार पोळ्या बनवून घेते, मग त्यानंतर फोडणी वगैरे देता येईल, त्यानंतर सगळ्यांना जेवायला वगैरे म्हणजे होऊन जाईल. आता इथं ना पूर्ण मी शेगडी या सगळा पसारा खाली घेतला होता, जे पोळ्याला वगैरे लागणार होता, कारण आता थांबून तर एवढे सगळे पोळ्या होणार नव्हते, कारण सकाळी पण मी बरेच भाकरी वगैरे करायला खूप वेळ लागतो, गॅसवरती लवकर भाजता भाजत नाहीत आणि त्यात बाजरीच्या भाकरी लवकर हे करतायत. मी नोटीस केलं की बाजरीच्या भाकरी आणि ज्वारीच्या भाकरीमध्ये ना खूप फरक आहे भाजण्यासाठी. बाजरीच्या भाकरी लवकर भाजतच नाही आहेत, तो वेळ घेतो जास्त, त्यामुळे ना सकाळी पण थांबून माझे पाय दुखतात, लगेच थांबले ना तर जास्त हे होत नाही. तर ह्या अशा गोष्टी सगळ्या जास्त असतील ना क्वांटिटीमध्ये करायच्या, तर मी ह्या सगळ्या गोष्टी असं खाली घेऊनच करत असते. मग आता इथे हा सगळा पसारा घेऊन बसली आहे मी आणि आता एक एक करून हे सगळे पोळ्या आता संपवायचे मला. म्हणजे हे पीठ केवढं मळलं आहे ना मी, तर तेवढं तर मला सगळं संपवायचं होतं, त्यामुळं आता राहिलं जेवढं राहतं आहे तेवढं राहू देत, परत नंतर कधी बनवता येईल म्हणून घेतलं तर होतं. आता इथे हॅपीची सारखी लुडबुडमध्ये चालू होती की त्याला शेंगदाण्याची पोळी एवढी आवडते ना, म्हणजे पोळ्या सगळ्यांनाच आवडतात, शेंगदाण्याची असो किंवा पुरणाची असो किंवा तिळाची वगैरे कुठलीही असो, पण पोळी ना सगळ्यांनाच आवडते बरं का. घरातल्या अगदी प्रत्येक मेंबरला पोळी हा विषय खूप जिव्हाळ्याचा आहे खाण्यासाठी. तर आता इथे ह्या दोघांची अशी भांडणं चालू होती, म्हणजे की मला पुढं बसायचं आहे, तुला पुढं बसायचं आहे. तर इथं शेगडीजवळ बसायचं होतं त्याला, हॅपीला तर एकदम जवळ येऊन बसायचं होतं. पण आता ह्या सगळ्या गोष्टी डेंजर आहेत, रिस्की आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्यानंतर गप्प बसला तिथेच, नाही तर मला बसायचं आहे पुढं, तुला बसायचं पुढं, असं काय चालू होतं ह्यांचं. तर चला मग आता व्हिडिओ मी इथेच एंड करण्याची वेळ झाली, खूप मोठा झाला व्हिडिओ. तर आज तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना, तर हा नवीन जर व्हिडिओ बघत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण मी आता बरेच व्हिडिओज ना माझे कमी झालेले आहेत. आधी जे टाकत होते ना तर बऱ्यापैकी व्ह्यूज होते, पण आधीपेक्षा पण आत्ता मी सगळे व्हिडिओज डिलीट केलेले आहेत. तुम्हाला मी मध्ये एकदा सांगितलं होतं वाटतं शॉर्ट व्हिडिओमध्ये का लाँग व्हिडिओमध्ये की यूट्यूबने तर ह्या नवीन वर्षामध्ये काही थोडंफार माझ्यासोबत जरा प्रॉब्लेम्स म्हणजे क्रिएट केलेला आहे. तर त्यामुळे आता ते सगळ्या गोष्टी आता हळूहळू मी रोज डेली रुटीनचं जे पण शेअर करेन तर त्यातून होऊन जाईल ह्या सगळ्या गोष्टी कवर. मग आता तुम्ही नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा प्लीज आणि व्हिडिओला लाईक करा. थोडं जरी आवडलं असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑलला क्लिक करा. तर चला मग, आणि जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींमध्ये, आपल्या रिलेटिव्समध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माझे व्हिडिओज आवडतील कदाचित, तर या हिशोबाने. तर चला आता राहिलेले सगळे पोळे मी करून घेते आणि जेवणं वगैरे सगळे झाल्यानंतर भांडी वगैरे आवरायची होती. आणि बघा इथे हॅपीची अशी काही कारनामे चालू होती. तर चला भेटूयात मग पुन्हा, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.